Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यातील चिंचले या गावी श्री गणेश मंदिर संस्थान डोंबिवली, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, वनवासी कल्याण आश्रमचे स्वयंसेवक विलास ठाकरे यांच्या विशेष सहकार्यानं ग्रामदैवत श्री हनुमान मंदिराचे निर्माण कार्य पूर्ण करण्यात आलंय. सदरच्या मंदिरामध्ये श्री हनुमान, श्री गणेश व विठ्ठल रुक्मिणी मूर्ती प्राणप्रतिष्ठा व मंदिर शिखरावर कलशारोहण, ध्वजारोहण करण्याचा कार्यक्रम दिनांक अकरा ते तेरा डिसेंबर दरम्यान पार पडला. मंदिराचे कलशारोहण परमपूज्य विद्यावाचस्पती रमणगिरी गुरु मौनगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते झाला. यावेळी दिंडोरी येथील जयदेव गुरु भारुड मंडळातर्फे भारुड, बोरगाव येथील कीर्तनकार हरिभक्तपरायण कौशल्याताई देशमुख यांचं कीर्तन तसेच उत्तरावहंग, विटन होम, उत्तर पूजा, पूर्णाहुती, सत्यनारायण पूजा व महाप्रसाद आदी कार्यक्रम करण्यात आले. परिसरातील सर्व भाविक भक्तांनी आपली उपस्थिती लावत कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी श्री गणेश मंदिर संस्थान डोंबिवली विश्वस्त मंडळ, रामगिरीजी महाराज, ब्रह्मस्वामी महाराज, कोशिपपाडा, मायकूभाई वांगण, प्रकाशभाई गोलवाला सुरत, विश्वास मोरे अभोणा, समस्त विश्वस्त मंडळी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दिनेश आहेर.
भारताचा आराध्य दैवत आहे भगवान प्रभू रामचंद्र आणि प्रभू रामचंद्रांची इष्टदेवता अर्थात मारुतीराय आहे. मारुतीराय भगवान प्रभू रामचंद्रांचे अनन्य सेवक आहेत आणि चिंचला ह्या गावामध्ये भगवान प्रभू रामचंद्रांचे अनन्य सेवक मारुतीरायाचं मंदिर या ठिकाणी यांनी स्थापन केलेलं आहे. आजूबाजूच्या परिसरामधूनच नवे नवे पूर्ण परिसर, मला वाटतं सुरगाणा तालुका एकत्र करून भगवान प्रभू रामचंद्रांचे अनन्य सेवक मारुतीरायाचं मंदिर या ठिकाणी, मंदिर अगोदरच होतं परंतु त्याची ते हलवलं गेलं आणि म्हणून चिंचला या गावाला गावाचे एक रक्षक, नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमंत वीरा, या गावातून रोगराई, नवे नवे रोगराईच्या बरोबरच लोकांना सुख शांती प्राप्त व्हावी, संकटाचं निवारण व्हावं आणि आपल्या संस्कृतीचं रक्षण रक्षण व्हावं म्हणून एक आपल्याला इष्ट देवता पाहिजे गावाला, म्हणून मारुतीरायाचं त्यांनी त्या चिंचला या ग्रामस्थांनी भगवंताला स्थापित केलं आणि त्या कार्यक्रमाला आमच्या साधू महंतांना सुद्धा त्यांनी बोलवलं, म्हणून त्यांचे आम्ही अनन्य अनन्य आभारी आहोत आणि ही अशीच संस्कृती पुढे नेत राहो अशीच प्रार्थना भगवान प्रभू रामचंद्रांच्या, भगवान मारुतीरायाच्या चरणी अर्पण करू.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.